नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज आपणास मी एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. माझ्या कथेचे नाव आहे श्री श्रीपाद स्वामींनी वल्लभाचार्याला जिवंत कसे केले. एकदा श्रीपाद स्वामी आपल्या शिष्यांसोबत कुरुगुड्डी येथील आश्रमात बसले होते. सर्वजण गप्पांमध्ये रंगले होते. तेथे वल्लभेश्वर नावाचा तरुण ब्राह्मण आला. तो पीठिकापुरमहून श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला होता. तो फार दुरून आल्यामुळे चालून चालून दमला होता व थकला होता. त्यामुळे त्याला फार भूक लागली होती. ती मध्यान्हीची वेळ असल्याने वातावरणामध्ये शांतता होती व वल्लभेश्वर पीठिकापुरममधून आला असल्याने श्रीपाद प्रभूंनी त्याच्याजवळ आपल्या नातलगांचे क्षेमकुशल विचारले. नंतर प्रभूंनी काहीतरी घेण्यासाठी आपला दिव्य हात वर केला व एक चांदीचे पात्र त्यांच्या हातात आले. त्यामध्ये खीर भरली होती. श्रीपाद प्रभूंनी ती खीर वल्लभेश्वरला व तेथे जमलेल्या आपल्या शिष्यांना खाण्यास दिली. श्रीपादांजवळील शिष्यांमध्ये सुबन्न शास्त्री नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला एक मुलगी होती. तिच्या लग्नाची त्या ब्राह्मणाला फार चिंता लागून राहिल्याने तो फार बेचैन दिसत होता. त्या अवस्थेत त्याने श्रीपादांजवळ आपल्या मुलीच्या लग्नासंबंधी प्रश्न केला. त्यावर दयावंत श्रीपाद प्रभू म्हणाले, मी असताना तुम्ही काळजी का करता? जे लोक पापी असतात त्यांनीच चिंता करावयाची. व पुढे त्याला प्रभू म्हणाले, येथे बसलेला हा तरुण ब्राह्मण वल्लभेश्वर शर्मा तुझा जावई होण्यास अगदी योग्य आहे. सुबन्न शास्त्रीला हे ऐकून फार आनंद झाला व त्याने मान्य केल्यावर विवाहाची तयारी करण्यात आली. त्या कन्येच्या घरासमोर पित्याने मंडप बांधून लग्नविधीची तयारी केली.
सुब्रमण्यम शास्त्री नावाच्या ब्राह्मणांकडून मंत्र म्हणवून घेतले. त्या शास्त्रींना विवाह संस्काराचे मंत्र येत होते, परंतु लग्नासंबंधी मंत्राची माहिती नव्हती. म्हणून त्यांनी श्रीपादाचे ध्यान केले व सुबन्नांना आपल्या जागी बसविले. दयावंत प्रभूंच्या कृपादृष्टीने सुबन्ना शास्त्रींच्या मुखातून आपोआपच मंत्रोच्चार होऊ लागले. ह्याचे त्यांनाच आश्चर्य वाटू लागले. याप्रमाणे सर्व विधी पूर्ण झाल्यावर श्रीपादांच्या कृपादृष्टीने वधूवरांचा विवाह संपन्न झाला. कन्येचा पिता निर्धन असल्यामुळे व तिचा होणारा पती गरीब असल्यामुळे त्याने मंगळसूत्राऐवजी हळकुंड दोऱ्याने बांधून वधूच्या गळ्यात बांधले. हे पाहून विवाहासाठी उपस्थित असलेल्या मान्यवर ब्राह्मणांना हा विवाह संप्रदायाप्रमाणे न झाल्याने मान्य झाला नाही व ते निंदा करीत मंडपातून निघून गेले. वल्लभेश्वरला आईवडील नव्हते, म्हणून मुलीचे आईवडील, पुरोहित व शंकरभट असे 5 जण लग्नाला उपस्थित होते. लग्न संपन्न होताच सर्वजण श्रीपाद स्वामींच्या दर्शनासाठी गेले. श्रीपाद वल्लभांनी वधूवरास आशीर्वाद दिले व आनंद व्यक्त केला. त्यानंतर सर्वांनी ध्यानधारणा केली. ध्यानात असताना शंकरभटाच्या ध्यानामध्ये वल्लभेश्वराच्या बाबतीत भविष्यात घडणाऱ्या घटना चित्रविचित्र दृश्य दिसू लागली. लग्नानंतर काही दिवसांनी वल्लभेश्वर एक व्यापारी झाला आहे व त्याने मिळणाऱ्या नफ्यामधील काही भाग वेगळा काढून त्याचा उपयोग कुरवपूर येथील सहस्र ब्राह्मण भोजनासाठी केला. पण तो संकल्प पूर्ण करण्यास वल्लभेश्वर विलंब करीत होता. श्रीपाद प्रभू कुरवपुरी गुप्तरूपाने संचार करीत होते. वल्लभेश्वरने संपादन केलेले धन घेऊन तो कुरवपूरला येण्यास निघाला. वाटेत त्याला 4 यात्रेकरू भेटले. ते यात्रेकरू नसून चोर होते. थोडे अंतर बरोबर चालल्यावर त्या चौघांपैकी एका चोराने वल्लभेश्वरचा वध केला.
तो चोर त्याच्याकडील धन चोरून नेत असताना तेथे अचानक श्रीपाद स्वामी प्रकट झाले. चोरांकडून संरक्षण होण्यासाठी वल्लभेश्वर श्रीपादांचे स्मरण करीतच होता. भक्तांचे रक्षण करण्यासाठी श्रीपाद प्रभू तेथे धावून आले व तिन्ही चोरांना त्रिशूळाने त्यांचा वध केला. ते पाहून चौथा चोर म्हणाला, महाराज, मी चोर नाही. दयावंत प्रभूंनी चौथ्या चोराला अभयदान दिले व त्याला विभूती देऊन म्हणाले, वल्लभेश्वराचे शिर आणून तू त्याच्या धडाजवळ ठेव. चोराने तसे केल्याबरोबर श्रीपाद स्वामींनी वल्लभेश्वराच्या मृतदेहाकडे अमृतदृष्टीने पाहिले असता काय आश्चर्य झाले. श्रोते हो, वल्लभेश्वर झोपेतून जागा झाल्यासारखा उठून बसला. तितक्यातच त्याला डोळे उघडण्याची प्रभूंनी आज्ञा केली. अशा प्रकारे श्रोते हो, संत श्रेष्ठ गुरु आपल्या शिष्यांवर कृपा करून त्याला नवजीवन देतात. तात्पर्य, श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण पूर्ण श्रद्धा व भक्तीने केल्याने श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना येणाऱ्या संकटांना सामोरे जाऊन भक्तांना येणाऱ्या संकटांना ते त्या संकटातून तारतात. मज होऊन अनन्य शरण, जया माझे अखंड स्मरण, तयाचे मज माथा ऋण, फेडीन उद्धरण करोनिया. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? मला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, माझ्या कथा आपण ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून सर्वांचे धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.